नमस्ते मित्र, लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीससाठी मतदार व मतदान अधिकारी यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आता मतदारास फक्त फोटो वोटर स्लिपच्या आधारे मतदान करता येणार नाही. यासाठी अकरा ओळखीचे पुरावे आहेत. त्या ओळखीच्या पुराव्यांपैकी एखादा पुरावा सादर करणे मतदान करताना आवश्यक आहे. ते पुरावे कोणते आहेत यासाठी मतदान अधिकारी ते ओळखपत्र पाहून त्या मतदाराला मतदान करण्यासाठी परवानगी देणार आहेत. तर ते पुरावे आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. पहिला आहे पासपोर्ट, याची मूळ प्रत पाहिजे. दुसरा पुरावा आहे वाहन चालवण्याची अनुज्ञप्ती म्हणजेच लायसन्स. नंतर तिसरा पुरावा आहे आयकर ओळखपत्र. चौथा पुरावा शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी किंवा कंपनी कामगार यांचे ओळखपत्र. पुढील पाचवा पुरावा आहे बँक किसान बुक किंवा पोस्ट ऑफिस यांचं पासबुक, ज्यावर फोटो असणे आवश्यक आहे. त्यापुढील आहे निवृत्त कर्मचारी यांची फोटो असलेले पेन्शनची कागदपत्रे. सातवा आहे आरोग्य विमा योजनेचे फोटो असलेले ओळखपत्र आणि आठवा आहे आधार कार्ड. या पुढील पुरावा आहे राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेखालील मजूर नोंदणी कार्ड. दहावा पुरावा आहे मान्य खासदार, विधानसभा सदस्य किंवा विधान परिषद सदस्य यांना दिलेले शासकीय ओळखपत्र. आणि शेवटचा पुरावा आहे कामगार मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत दिलेले ओळखपत्र. या पुराव्यांची यादी फक्त आपणाला माहितीसाठी दिली आहे, कारण आपला मतदान हा आपला हक्क बजावण्यासाठी माहिती उपयुक्त ठरू शकते. आपल्याला अधिक माहितीसाठी आपण निवडणूक अधिकारी किंवा त्या संदर्भातील माहिती पुस्तिका यांच्याशी संपर्क साधू शकता. अशाच Anmol Informationसाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. It's free.